महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. मित्रांनो, आज आपण अंतर्गत जिल्हा बदलीसाठीचे अवघड क्षेत्र निवडीचे निकष काय आहेत ते पाहणार आहोत. तर पहिला निकष आहे नक्षलग्रस्त व पेसा गाव क्षेत्रात असणारे गाव, वार्षिक सरासरी पर्जन्यमान दोन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा नैसर्गिक आपत्तीने सातत्याने संपर्क तुटणारे गाव. त्याचप्रमाणे हिंस्र प्राण्यांचा उपद्रव असणारा जंगलव्याप्त प्रदेश पण अवघड क्षेत्रामध्ये समावेश होतो. वाहतुकीच्या सुविधांचा अभाव असणारे गाव, तसेच वाहतूक योग्य रस्त्यांचा अभाव व रस्त्याने न जोडलेल्या शाळा, बस, रेल्वे, इतर सार्वजनिक वाहतूक अशी गावं पण अवघड क्षेत्रामध्ये येतात. संवा संवाद छायेचा प्रदेश, कम्युनिकेशन शॅडो एरिया असा प्रदेश पण अवघड क्षेत्रामध्ये येतो. डोंगरी भाग प्रदेश नियोजन विभागाच्या शासन शासन निर्णयानुसार राष्ट्रीय राज्य महामार्गापासून दहा किमीपेक्षा जास्त दूर असलेला प्रदेश. उपरोक्त नमूद क्रमांक एक ते सात येथील निकषाबाबत खाली नमूद जि समितीला जिल्ह्याची भौगोलिक व स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन बदल करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. तर सदर समितीने अवघड क्षेत्राचे दर तीन वर्षांनी पुनर्विलोकन करायचे आहे. तर जिल्हास्तरावरील अवघड क्षेत्र ठरविणारी समिती कोणती आहे ती पाहणार आहोत. त्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी हे अध्यक्ष आहेत, उपजिल्हा अधिकारी निवडणूक हे उप सदस्य आहेत, कार्यकारी अभियंता जीप बांधकाम विभाग सदस्य आहेत, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सदस्य आहे, विभाग नियंत्रण महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सदस्य आहे आणि शिक्षण अधिकारी प्राथमिक हे पण सदस्य सचिव आहेत. आणि ही जिल्हास्तरावरील अवघड क्षेत्र ठरवणारी समिती दर तीन वर्षांनी त्याचं पुनर्विलोकन करणार आहे मार्च महिन्यामध्ये. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये अवघड जिल्हा अंतर्गत बदलीसाठीचे अवघड क्षेत्राचे निकष पाहिले, तसेच ती निकष ठरवणारी समिती जिल्हास्तरावरील पाहिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.